देशपांडे परिवारातर्फे आज दिनांक 11 सप्टेंबर रोजी मंगळागौरीची स्थापना करण्यात आली. त्यानंतर विधिवत पूजन करण्यात आले. मंगळागौरीचे हे आपले माहेरघर म्हटले जाते. ती आपल्या माहेरी 2 दिवस असते. त्यानंतर या मंगळागौरीचे विसर्जन करण्यात येत असते. देशपांडे परिवारातर्फे गेल्या अनेक वर्षापासून, 70 वर्षापासून मंगळागौरीची स्थापना करण्यात येत असतात. ते दरवर्षी विविध आरास देखील साकारण्यात येत असते. त्यांनी यावर्षी श्री क्षेत्र वाघेश्वर महादेव मंदिर, नागपूर यांची आरास साकारण्यात आली होती. ते सकाळपासून या आरास साकारण्यात लागले असतात. त्यानंतर या मंगळागौरीची आरती करून या मंगळागौरीची स्थापना करण्यात येत असतात. विविध प्रकारचे नैवेद्य दाखवण्यात येत असतात. या मंगळागौरीच्या निमित्ताने संपूर्ण परिवार एकत्र येत असतो. यात विविध गाणे खेळ खेळले जातात. त्यानंतर सर्व महिलांना हळदी कुंकूचा कार्यक्रम सुद्धा घेण्यात येत असतो.
तुझं लग्न ठरलंय का लग्नाचं बाकी?
बाकी ठरलेलं नाही.
आपल्याकडे 10,000 राजा संडे येऊ. छान केलंय.
हो. मी म्हणून फोन केला, ते ऑनलाईन मागवलं त्यांना आवड.
मी मग म्हणलं आता ते असं स्वागताला उभे बॉस दाखवले.
किती छान आहे बाई साड्या वगैरे, वा वा.
ज्वेलरी वगैरे, अगदी सोन्याची चेन बिन पण घातली आहे.
काकूंचं.
ते अजून आले नाही ना?
6:30ला येणार होत्या.
नाही ना आल्या का बरं?
मला म्हणे 6:30ला
येतील मग आता एखाद्या
तर म्हटलं माझ्याकडे आज पहिले विसर्जन होतं. शेवटी म्हणजे निवांत
सगळे पुणा मुंबई.
पुणा मुंबई.
पुणा मुंबई, नाशिक.
हो, चला भेटूया मग.
काय म्हणतात तुम्ही?
एकदम मजेत. आता आमच्या मागे व्यापून येतात. आता तो डिप्लोमाला आहे ना शेवटच्या.
हो, ते दर्शन शिवराय दादांनी दिसले म्हणे आता.
ते पण त्यांना सांगतात त्यांना. हो का?
नाही, म्हणजे पुढच्या वेळेस काय होतं, काय नाही, काय आठवत.
दीपा, इकडे ना. या मी म्हणली ना महाजन.
तोपर्यंत तुम्ही म्हणून घालणार होत्या ना, म्हणून म्हटलं मोठी करून टाकू.
पुढच्या वेळेस आपण
पुढच्या वर्षी.
हो.
त्यांची याचा पहिला पगार आला ना, तर त्यांनी पहिल्या पगारात साड्या घेतल्या.
जॉब लागला ना की त्याने आणल्या.
मग मला नाही म्हणता येईना, तुम्ही भरायची काय मी चैतन्याला कालच बोलली, म्हटलं अरे पुढच्या वर्षी लागला तर मग नाही नाही बाई.
रोहितच्या. नाही नाही, तुम्ही करा, तुमच्याकडे मी पुढच्या वर्षी घेतो. म्हणजे आई गं बाई, नाही दूध नाही
नमस्कार, मी दीपा देशपांडे, राहणार जळगाव. आज आम्ही जे ज्येष्ठा गौरीचं आगमन झालेलं आहे, त्यामध्ये आमचं गाव जे नागपूर सटाणाजवळ आहे, तेथील व्याघ्रेश्वर महाराज व्याघ्रेश्वर देवस्थानचं सादरीकरण केलेलं आहे. आमच्या जे या गौरी आहेत त्या गेल्या 70 वर्षापासून आम्ही बसवतो आहे. आमची चौथी पिढी यामध्ये हे सादरीकरण करते आहे आणि आम्हाला खूप आनंद आहे की आम्ही देवाची ही सेवा फार श्रद्धा भक्तिभावाने करतो.
तुमचं नाव पूर्ण सांगा.
दीपा चंद्रकांत देशपांडे.